भारत विरूध्द इंग्लंड दुसऱ्या कसोटीसाठी टीम जाहीर झालेली आहे. तर कोणाला संधी मिळालेली आहे आणि कोणाला डच्चू मिळालेला आहे, हे आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, भारत विरूध्द इंग्लंड यांच्यामध्ये सध्या पाच कसोटी सामन्याची मालिका सुरू आहे. यामध्ये पहिल्या कसोटी सामन्यामध्ये भारत इंग्लंडने भारताचा पाच विकेट्सनी पराभव केला आणि मालिकेमध्ये एक शून्य अशी आघाडी घेतलेली आहे. तर दुसरा कसोटी सामना आता दोन जुलै ते सहा जुलै या दरम्यान खेळला जाणार आहे. तर इंग्लंडच्या संघाने या कसोटीसाठी त्यांचा संघ जाहीर केलेला आहे. इंग्लंडने जोफ्रा आर्चरला चार वर्षानंतर कसोटी क्रिकेटमध्ये तो पदार्पण करणार आहे, तो कमबॅक करणार आहे. तर इंग्लंडने कसोटी दुसऱ्या कसोटीसाठी त्यांचा संघ जाहीर केलेला आहे. तर कसोटीसाठी त्यांचा संघ कसा असणार आहे हे आपण पाहूया. तर बेन स्टोक्स त्यांचा कर्णधार असणार आहे. नंतर Jofra Archer, Shoaib Bashir, Jacob Bethell, Harry Brook, bar Brydon Carse, Sam Cook, Zak Crawley, Ben Duckett, Jamie Overton, Ollie Pope, Joe Root, Jamie Smith आणि जॉश टंग आणि क्रिस वोक्स असा असणार आहे इंग्लंडचा संघ. तर मित्रांनो, आपण आज काय वाटते, दुसऱ्या कसोटीमध्ये भारत इंग्लंडचा पराभव करेल का? आपण आज काय वाटते, आपण कमेंट सेक्शनमध्ये सांगा. तर आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा.